आहेत 6 वाजून 10 मिनटं झालेले आहेत आणि आपण आहोत आपल्या भावाच्या घरी, म्हणजे आपला जो घराच्या आजूबाजूचा परिसर. मित्रांनो, आज ना दुपारी पाऊस होता, थोडंसं ऊन आलं आणि पुन्हा पाऊस आला आणि आत्ता तर मुसळधार पाऊस होता. परवा दिवशी खूप गडगडाट असा झाला होता आणि विजांचा आवाज होता आणि पाऊसही तितकाच. आत्ताही 4:30 वाजल्यापासून पाऊस, खूप मुसळधार पाऊस पडतोय. आणि मित्रांनो, आपण पाहताय आपल्या कोकणातल्या घराच्या शेजारचा हा सगळा परिसर. काल आपण गेलो होतो आपल्या सुलभाकडे, म्हणजे मोठ्या बहिणीकडे गेलो होतो. मी बंधुराज काय करतात ते. खूप दिवस आपण नव्हतो. Story with Mandar मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि इकडे आहे आपला हा सुपर मॉडेल दीपक. हे काय करतोय?
लसूण लसूण साफ करतो.
लसूण साफ करतोयस? आज काय बेत आहे, काय बनवणार आज? भाजी नाही कसली?
बाजूला.
दिवाळीचा फराळ काय झालाय?
हो, तू आणलास ना आता.
मी आणलाय कुठं काय?
लाडू.
तू एकटाच आहेस काय फक्त? तर तुझ्याकडे आलोय.
सूरज आलाय ना?
सूरज आलाय काय?
तो बघा, सूरज होता बसलेला.
तर जे YouTube channel आहे त्याचा हा किचनचा कट्टा आहे. आपण बघताय कोकणातलं घर आणि आज ह्याचा बेत आहे डाळ बनवायचं. हे बघ, कशी गोळी डाळ बनवणारच की कशी तिखट आहे?
गोळी बनवणार आहे, कोथिंबीर आहे ना.
कोथिंबीर आहे, कोथिंबीर आहे, त्याच्यामुळे पण तू आज गोळी डाळ बनवणार. डाळ इथे उकडलेली आहे आणि थोडीशी डाळ मी बनवले. थोडासा भात जास्त टाकला असता तर मी पण खाल्ला असता.
आज जास्त जाते.
पण मी आता बनवला ना घरी, अंड्याची भुर्जी बनवली आणि भात बनवला आहे. आणि ही उकडलेली डाळ घेऊन आलो तुझ्याकडे, बोलो तू बनवशील, मला परत भांडी खराब करायला नको ना, धुवायला लागतात ना भांडी. थोडासा माझा स्वार्थ पण होता म्हणून मी घेऊन आलो. आता उद्या कोल्हापूरला जाईन तर मग एवढे परत परत कशाला करू एकट्याला.
उद्या कोल्हापूरला जाणार की आज?
परवा 28 तारखेला कोल्हापूरला जाईन मी.
उद्याची तारीख,
हा,
उद्या तारीख किती? 26.
आज 26, आज घरभरणी होती ना त्याची. तर हा मास्टर शेफ आपला इथे लसूण सोलतोय आणि ह्याच्या हातची चव आहे ना इतकी मस्त असते की
काहीतरी खतरनाक.
जेवणाला चव चव असते तशी याची चव असते. तो हा आमचा मास्टर शेफ.
काय पण.
किचन ते मधुराज किचन कसं आहे किचन. तर तुम्ही तुमच्या चॅनलवर कुठल्या कुठल्या रेसिपी बनवता?
काय ना.
बांगडा फ्राय.
बांगडा फ्राय आणि चिकन मसाला.
इथे आमची चूल आहे, चूल बंद आहे पण आता सकाळी पाणी तापवायला याचा वापर करतो. हे बाबा लवकर बनव ना, इथे लोकांना बघायचं आहे, जास्त वेळ घेऊन चालत नाही.
नाही, बस झालं. बस झालं, जास्त नको.
किती लसूण टाकलायस?
पाच आहेत.
आणि पातळ डाळ असेल की कशी घट्ट आहे?
थोडी घट्ट पाहिजे.
थोडी घट्ट पाहिजे ना. मला थोडीशी दे, जास्त नको, मला एकट्याला काय एवढं जास्त लागणार नाही. तर इथे याचा भात तयार झाला. किती लोकांसाठी हा?
4 लोक खातील एवढा भात आहे.
मग मी उगाच भात बनवला, मला कशाला भात बनवायला लावलास मग?
तुला सांगितलं तरी ऐकत नाही.
आणि भाजी आपल्या डाळीची तयारी झाली आहे, लसूण इथे झालेले आहेत. आणि हे लसूण तुम्ही कुठून मागवता, बाहेरून येतात का तुमचे?
शनिवार बाजार.
हा, हे शनिवार बाजारातून येतात. आज गेलास तू भेंडीची भाजी तुला घ्यायची होती, भाजी सगळी घेतल्यानंतर तू भेंडी कशी विसरलास रे?
काय नाही डब्याला काय नाही बोललो.
मग शिमला मिरची देऊ का? माझ्याकडे शिमला मिरची आहे.
मिरची टाकली.
अरे बाबा, मी आता बघ उद्या भाजी करणार, मी शिमला मिरची तुला देणारच होतो. आता मी काय करणार, उद्या भाजी करणार नाही मी, उद्या मी झुणका करणार, बास झालं मला तेवढ्यावरच. म्हणून बोलतोय शिमला मिरची आहे माझ्याकडे. तू खातो शिमला मिरचीची भाजी?
आता काय बटाटा पाहिजे.
मग तुला मी शिमला मिरची देतो, माझ्याकडे शिमला मिरचीची भाजी आहे. किती शिमला मिरची आहे? 4-5 आहेत. तुमच्या दोघांच्या डबे होतील ना, डबा होईल ना त्याच्यात?
तुझ्या काय बियाणे राजू मग मी आणि ह्या यशात आहे.
मग तुला ते 5-6 तुला नाही पुरणार ते? मग तुला मी ती शिमला मिरची देतो, मला नको आहे, कारण मग परत ते आता मी 7-8 दिवस येणार नाही इकडे. आधी कोल्हापूर, नंतर मग बघूया जमलं तर मुंबईत जाऊ.
मुंबईला जाऊ ना.
मग आईकडे जातो. अरे ती सारखी बोलते, मला पण फोन केला, रेशमाला पण फोन करते ती, मुंबईला आहे. मग जायला पाहिजे ना, तिचं पण नको ऐकायला.
जाऊन
तू पण बोल ना तिला मी पण येतोय म्हणून.
मी येणार आहे, तुला माहित आहे.
सुलभाकडे पण किती आपण जायचा विचार केला.
6 डिसेंबरला जाऊया का?
6 डिसेंबरला नको रे, गर्दी असते, बरीच गर्दी असते.
तर कोण तुला खाते?
मला कोण खात नाही, तुला जमणार आहे काय सांग मला. मग एक काम कर ना, आम्ही थांबतो इथे, तू 6 डिसेंबरला ये मग.
आता महिनाभर तिथं राहणार आहेस काय?
महिनाभर आता. अरे हो, सॉरी सॉरी सॉरी, हा ऑक्टोबर महिना चालू आहे ना. तर आमचा आता मास्टर शेफ हा आता तेल टाकतोय. हे तुमचं कुठल्या कुठल्या घाण्याचं तेल आहे?
ते
ते कसं सरिताच किचनमधलं तिचं सरिताच्या ते घाण्याचं तेल असं, तसं तुझं कुठलं आहे?
सनफ्लावर, सनफ्लावर तेल आहे.
सनफ्लॉवर आहे काय?
मग
मला वाटलं तुमच्या शेतातले बिया आहेत की काय हे तेलासाठीच्या. तुम्ही केव्हापासून जेवण बनवायला लागलात? लहानपणापासून. आता आता सगळं करायला लागतंय म्हणून सगळं शिकायला लागलंय. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे आपण बोलतात ना आपल्या भाषेत जुगाड, प्लॅस्टिकच्या पिशवीत लसूण ठेवून ठेचतोय तो आता. आणि आता जगप्रसिद्ध डाळ बनवतोय तो. अशी कोणी डाळ बनवली नसेल, है ना?
मिरची टाकलीस काय?
बघ मी कुठे काय टाकतोय, तू आता मिरची कशात?
काय नाही
ह्याच्यात उकडल्या ह्याच्यात नाही, मिरची आणायला लागेल.
हा
तुझ्याकडे मिरची असेल बघ.
माझ्याकडे आहे मिरची, विचारलं तुला.
आणि ह्याच्यात मिरची नाही टाकलेली. आता ते काय कशी, ही फक्त उकडलेली डाळ आहे रे, त्याच्यात मिरची नाही आहे. मी तिथं उकडलेली होती. आता बघ, ही एकट्याला डाळ मला उद्याला आजला जास्त झाले होते म्हणून बोललो आपल्या तिघांना आजच होईल ना, सगळीच टाक.
जिरा.
जिरा हा कुठला? हा तुमचा कुठून येतो? बाहेरून येतो काय की आपल्या बाजारमधून?
आपला बाजार हा राई.
ह्याला राई म्हणतात का तुमच्याकडे? कुठून येते ही?
15 20.
ही पण हे एकाच डब्यातून काढतो आणि एकदा राई झाल्यावर दुसऱ्यांदा पण राईच असते.
कोण आहे?
कोण असणार आहे? हा तुला आपल्याच कडचे बघणार. एक प्रणव बघतो तुला, एक दादू.
बनव गेला कुठे?
प्रणव काही दिसला नाही आज. प्रणव नव्हता ना घरभरणीला, नाही तर तो असतो. दादू स्वप्नाली बघेल. यश आता यश काय इथे अंजनवेलला आहे, त्याच्यामुळे काय तो मोबाईलला काय बघणार नाही. इथं अंजनवेलला आल्यावर त्याचा मोबाईल कमी होत असेल ना जरा, की असतो बघतो. तर आता डाळीत आता झालेत, लसूण झाले टाकून. अरे बुवा नाही काय टाकले, फक्त अशीच उकडलेली आहे, सरळ सरळ दिसतंय ते. पुढच्या वेळी सांगतो तिला मी उकडता हे टाक. अरे बुवा हे तुझी ही कुठं आहे, चमचा कुठं आहे ते? आता कुठला घ्यायचा ते मला माहिती नाही, परत तू काहीतरी वेगळं बोलशील. हे छोटावाला घ्यायचा काय रे चमचा? चम्मच कुठला घेऊ? ती लसूण करपे लवकर ये, तसे शिजलीच पाहिजे ते. तर आता हे डाळीची रेसिपी तयार. वास मस्त आलेला लसणीचा. नंतर टोमॅटो वगैरे वरून टाकशील, गार असेल ते. बाबा घरी कोण नाही, मला जायचं आहे आज. किती दिवसांनी तुझ्याकडे आलोय मी व्हिडिओ करायला, विचार कर.
डाळ एवढं टाकतोस काय? ते पण चालेल.
लोक मागणी करतायत सारखे रेसिपी, दीपकच्या रेसिपी अजून येत नाहीत म्हणून. म्हणून आज आलो शेवटी वेळात वेळ काढून. माहिती आहे सगळ्या लोकांचे फोन येत आहेत सारखे, दीपक कुठे आहे, दीपक कुठे आहे. अरे जास्त जरा पाणी टाकायला लागेल, तिघांना पुरायला पाहिजे.
ठीक आहे ना, काही सहा जणांना पुरं एवढी डाळ आहे.
एकदम पण पातळ नको करू, तुला तू जशी करतोस तशीच कर. मी का डाळ घेऊन आलो सांग? ही डाळ मला एकट्याला उद्या आणि उद्याला पण झाली असते आणि परत उरली असती, आणि त्याच्या मागे स्वार्थ पण होता, परत मला भांडी घासायला लागतील डाळ बनवल्यावर.
काय? बरं.
तुला बुर्जी पाहिजे?
नको.
घेऊन ये नंतर मग.
कशाला?
थोडीशीच झाली, मी काय 2 भांड्यांची बुर्जी केली, आता हे टाकले शिमला मिरची टाकली थोडीशी वाढायसाठी.
हो.
आता डाळ आहे त्याच्यामुळे मला पुरेशी होईल तेवढे.
डाळ भरपूर.
जास्त घट्ट झाले.
भरपूर एवढे टाकतोस काय?
अरे बाबा मी नाही, रेशमा टाकून गेली बाबा ती. आता तिने मला 2-3 दिवसाचं सगळं करून गेले. मला बोलले तुम्हाला 3-4 दिवस डाळ पुरेल ती, तरी मी एकदा डाळ केली सकाळ संध्याकाळसाठी.
मग तू म्हणजे असं करतोस काय, जराशी घेतोस नाही करतो?
काय नाही, एक जराशी नाही, 1-2 वेळची डाळ किती मला, ती पण घट्ट घट्ट झालेली, बरीच डाळ होती याच्यात दीपक भाऊ. ती मला काय बोलली, 3 दिवसाची डाळ तुम्हाला मी करून जाते. आता मी एकटा किती खाणार सांग मला तू. बरोबर झाले, त्याला फोडायला पाहिजे होती जरा, ढवळली पाहिजे तिचे.
नाही होईल ती.
होय ना?
मिरची टाकू दे.
वरून टाकतोस तू?
आता वरूनच.
फोडणीला टाकायला पाहिजे त्यात, ही कच्चीच राहील. हां नको, आधी व्हिडिओ चालू आहे ना. आणि लोकांची सारखी मागणी येते माहिती आहे, दीपक अजून काय पदार्थ कुठला बनवतोय नवीन.
कसली नवीन कसला बनवतोस? पकडं काय आहे घंटे?
हां, दीपककडे काय ते दीपकला माहिती असेल, आम्हाला कसं माहिती असणार आहे काय आहे ते. तर मित्रांनो, हे आपलं गावचं घर आहे. काल आम्ही सुलभाकडे गेलो होतो. सुलभाकांनी जेवण कसं बनवलं होतं काल? मस्त ना?
मस्त मस्त बनवलं.
काय होते, बांगडे होते का ते? मला मस्त अंड्याचं होतं, मस्त डाळ पण मस्त.
दोन मी दोन बांगडे खाल्ले.
तू अंड का नाही खाल्लंस पण तिथे?
ते तुला ठेवलं आहे.
अरे बाबा, मला नको ते होतं, मला एक पुरेसं होतं.
ते काय, मी दोन बांगडे खाल्ले आणि तुला एक अंड.
अरे मग काय, तिला वाटत असेल दीपक लाजला म्हणून तिथे जेवताना.
कुठं? मी कशाला बहिणीकडे असतो का?
मग ते अंड का नाही खाल्लंस तिथे काल?
तुला ठेवलं आहे.
काल मनीषने व्हिडिओ बघितला आपला, तर बोलतो बघितलं तुम्ही काय करत होता ते काल तिथे शिरला.
कुठं?
मनीष जाधव आपला. डाळीला रंग मस्त आला. तू येताना डाळ घेऊन येशील ना? मी जातो आता, मग मच्छर पण चावायला लागले.
कशा ह्याच्यात आणू की?
हां, ते जरा भांडे जरा व्यवस्थित त्याला क्लीन कर.
तुला
वरती झाकण पण ते घेऊन ये, माझी भांडी इथे ठेवू नकोस, घेऊन ये बरोबर, नंतर विसरतोस तू, कुठलं पण देतोस.
तुला तुला दम आहे तिकडून पुण्यावर कोल्हापूरवर.
हे कोल्हापूरवरून मला दम बिम काही येत नाही, त्याची काळजी करू नको.
मला माहीत.
तुला पुण्यातून दम येतो, मला दम नाही मिळत.
कोथिंबीर ताजी आहे ना?
तू घाबरतोस सांग ना बायकोला. खरं सांग दीपक, अगदी मनापासून. आज एक ते व्हिडिओमध्ये लोकांना समजू तरी ते
नाही, मी कशाला घाबरू?
का घाबरत नाही? व्हिडिओ बघायचे तर बोलतील घाबरत नाही बोलतात मला म्हणून.
तुरु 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 तुरु.
भाजी काय नाही बनवलीस तू? तू किती वाजता येशील माझ्याकडे सांग ना.
7 वाजता येतो.
मी तोपर्यंत बघतो मग. मी बॅटरी पण चार्जिंगला बंद आहे, चार्जिंगला ठेवले, बंद करतो. चार्जिंगला बराच वेळ जातो रे आता दीपक हो. तर मित्रांनो, झाले आता संध्याकाळ आणि आपण चाललो आहे आपल्या घराकडे. खूप काळोख आता होत चालला आहे आणि मच्छर पण ह्याच्याकडे खूप चावत आहेत. मग अशी मस्त उजेड होता आणि पाऊस आज खूप पाऊस पडला आहे आणि आपण चाललो आहे आता आपल्या घराकडे. इथे खूप गवत वाढलं होतं आणि ग्रास कटिंग आता ग्रास कटिंग तर करून झाले 2-3 दिवसापूर्वी. काल नाही परवा आपण ग्रास कटिंग केले होते, कारण ह्या बाजूला अजगर खूप आहेत आणि त्या एवढी झाडे वाढले होते की ते अजगर कुठं बसले असेल ते समजत नव्हते. इथे गवत होतं त्यावेळी इथे अजगर होता आणि मोठा अजगर होता. हा जो भाग दिसतोय इथे अजगर होता. इथून आम्ही येईपर्यंत तो तिथून लगेच गायब झाला. तर मित्रांनो, आपण आता आपल्या घराकडे चाललो आहोत.
हा सगळा भाग आपण ग्रास कटिंग केलेला आहे. आता काळोख झाला त्याच्यामुळे दिसणार नाही व्यवस्थित. उद्या पुन्हा आपण लाईव्ह येऊन तुम्हाला दाखवेन मी. हे आपलं अंगण इकडे पाऊस आता पळून गेला आहे. पाठच्या बाजूचा दरवाजा आपला उघडा आहे, तर मागूनच जाऊया. बॅटरी अजून चार्जिंग होते गाडीची. पहिल्यांदा 3.5 तासात व्हायचे, आता नवीन बॅटरी घेतली आहे, तिला वेळ लागतो थोडासा. आपण आता आपल्या किचनमध्ये आलो आहे. इथे मी माझ्यासाठी भात बनवला होता. दीपा वगैरे डाळ दिली बनवायला उकडलेली, कारण एकट्याला खूप सारी डाळ झाली असते ते. मग आम्हाला तिघांना पण डाळ होईल, मग त्याला बनवायला सांगितलं. आणि इकडे बुर्जी बनवलेली आहे. तर मित्रांनो, आपण ही बॅटरी आपल्या गाडीची, इलेक्ट्रिक गाडीची बॅटरी 3:15ला चार्जिंगला ठेवलेली होती आणि आत्ता 3:15 ते 4:15, 5:15, 6:15, 6:15 म्हणजे 3 तास, 7 वाजेपर्यंत आपल्या गाडीची बॅटरी चार्ज होईल असा विचार करूया. होईल कदाचित 3.5-4 तास लागतात. आणि मस्त मला वाटलं गरम झालेलं असेल, पण गरम झालेलं नाही. पंखा बंद करूया. तर मित्रांनो, आपण लाईव्ह येऊन व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. इथेच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि मस्त राहा. धन्यवाद.